हॅलो गाईज, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असतील. आम्ही चाललो फिरायला. कुठे चाललो? <laughs> तर आम्ही चाललो तो रियाला बघायला गुंदवलीला. तिकडनं आम्ही जाणार आहोत कुठेतरी. कुठे हो?
बघू.
बघू कुठेतरी, जिथे जेव्हा प्लॅन बनेल तेव्हा तुम्हाला सांगेन. तर पहिले आम्ही चाललो आमच्या बेबोला बघायला. सो आता मी निघाले, घराजवळच आहे अजून. सो चला. आणि आमच्या जोडीला मी पूर्ण आमची गँग घेतले, क्रियान हे दोघे का गेलं.
ए.
ए सारा, हा हे बघा सारा आणि वियाना. सो आम्ही सगळे चाललो. तर तुम्ही आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू.
तो बघ बाबा.
हे का बाबा, आमचे पप्पा आले. पप्पा चाललो आम्ही, बाय पप्पा बाय. चला तर आम्ही निघालो.
तो पुरा टाकतो ना चार पहिले काय टाकला या टाक तोडलं कान टाकले ना तुम्ही पहिले मग आऊज टाकले का नक्की जरा टाक नाही.
चलो गाईस, आपल्या ब्लॉगला असं सपोर्ट करा, लाईक करा.
ए ती कियान काचवरती कर बुवा आहे त्या मा आता आवरी जण चालले आपण जाऊन.
क्यू कातला आम्ही वन टू थ्री तीन पोरा आम्हाला. आम्ही चाललो बेबोला बघायला. मी तीन पोरा,
दीदी मम्मा कुठे तुझी दीदी? आ, मम्मा सारा
साराची मम्मा घरी आहे.
गई आहे. मग मम्माला बोलवायचे ना आपण गुरु झाला सुना शिर्डीला गेलो असतो आपण ना मम्मा सांग.
ए मॉलला कोण कोण येणार? उद्या जायचं का सारा? येणार का तू?
तू येशील का?
चला मग आम्ही आता सारा आमचे आले.
चाल.
सो आम्ही एक दिवस मॉलचा पण नक्कीच प्लॅन करू.
रिया आता अजय बोल आपण निघले आहो. हा आवरी जण फलटण दिसले आहो कोण कवर.
रियाला आम्ही येणार याला प्रियांना आणि साराला नव्हतो घेणार, पण आम्ही रेडी झाले ते बघून हे लोक लगेच त्यांना समजलं की आम्ही चाललो. त्यांनी पहिलेच कपडे बिपडे नवीन कपडे घातले, तुम्ही चालल्या आम्ही पण येतो. सो आम्ही घेतला त्यांना पण. बघूया पुढचे प्लॅन्स. तर आता हो इथं सर्कस आहे, आपण येवाचा.
हा चालू होली ना होले चालू आजपासून झाले चालू.
आता इथं आमच्या भिवंडी बायपासला ना सर्कस आले. तर जेव्हा चालू झाले का नाही माहित नाही, पण झाल्यावर मी सर्कस मध्ये पण आम्ही येऊ ना, तो पण मी ब्लॉग शूट करेन. हो ते पण दिसते. हो झाले का?
चालू झाले सारखं ठीक आहे. दाखव ना दाखव ना इकडे सारखं चालू आहे.
गाड्या कुठे लागल्या? तुम्हाला मी दाखवते थांबा समोरून. हे बघा इथे सर्कस आहे, तुम्हाला दिसत असेल थोडासा. चालू नाही झाली अजून, होईल मला असं त्यांचं काम पूर्ण झाले दोन चार दिवसामध्ये चालू होईल. आपण नक्कीच हा पण ब्लॉग मी करेन. सो ओ इथं थांबा, काहीतरी खाऊ घेऊ.
हा
मी आता समोर इकडं रियाला काहीतरी खाऊ घेते. खाऊ म्हणजे तिला आवडते बर्फी, माव्याची बर्फी. सो मी आता तीच तिच्यासाठी घेते.
यांना चॉकलेट घेऊन ये.
आणि यांना चॉकलेट्स, कोणाला चॉकलेट्स पाहिजेत? ओके चला. मी एकदम आतमध्ये नाही शूटिंग करत, नाही मी करते, तुम्हाला दाखवते. चलो कोणीच येऊ नका, मी एकटी जाण.
हा
सगळी जण गाडीत बसा मुकीच.
म्हणजे बघा कियान बस तू पण.
थांब बाबा, मी खाऊ घेऊन येते.
हा खाऊ. हा आहे तुला आणला ना कोण.
मी गाडीवरून उतरले आता. आमची आमची दोघींची फेवरेट आहे बर्फी, सो मी ती बर्फीच घेणार आहे तिच्यासाठी. मी रियासाठी ही बर्फी घेते, तिला ही बर्फी आवडते. बॅ दो कर ना, एकदम फ्रेश आहे बर्फी मस्त. आम्हाला इथलीच आवडते, आम्ही नेतो इकडं. आता माझा खाऊ घेऊन झाले, मी चालले गाडीमध्ये. खाऊ चला चला चला. कसं लागलं का? आवडला तुला? ओके. त्यांनी मी खाऊ खाऊन पण टाकला. आता आम्ही पोच तिथे मी जास्त शूट नाही करणार. आमच्या बेबोचा फेस मी लगेच नाही दाखवणार. लवकरच आमची बेबो पण तुम्हाला ब्लॉग मध्ये बघायला भेटेल. आता नाही, लगेच नाही, अजून बारा दिवस पण नाही झाले. तर आता आम्ही गुंदवलीवरून निघालो आमच्या बेबोला बघून. मला तिकडे काही शूट नाही मी केलं. आम्ही जस्ट पोहोचलो, अर्धा तास तिथे बसलो आणि आता निघालो. आता आमचा प्लॅन झाला, आम्ही कल्याणला जा कल्याणला ना आम्ही कल्याणला जाऊ. सो आता आम्ही कल्याणला जातो. आता मी तुम्हाला कल्याणला जिथे चालत तिथं पोचूनच भेटते. Krishna textile market. काय झालं? तर फायनली आम्ही आता पोहोचलो नुक्कडवर. भरपूर गर्दी आहे. आता आम्ही ऑर्डर पण दिलेली आहे आणि पोरा जाम मस्ती करतात इकडे बघा. आणि तर आता मी तुम्हाला आमची ऑर्डर आल्यावरती दाखवते.
तू चाललो तू.
आता ही मटन बिर्याणी आणि एक चिकन बिर्याणी आम्ही सांगितलेली आणि टिक्का बिर्याणी सांगितली. तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही निघालो पण. अं, तिथे मी काही श- जास्त शूट नाही केला कारण मोबाईल घेतला होता आमच्या शेटने आणि मस्त होता. आम्ही फर्स्ट टाइमच गेलो होतो. हो, कसं लागलो?
मस्त.
चांगला होता जेवण, मस्त. आता आम्ही निघालो घरी जायला. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय बाय.